नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील पहिला एकदिवसीय सामना रांचीच्या मैदानावर खेळला जाईल. भारतीय संघाचा कर्णधार के एल राहुल आहे, तर दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बाउमा आहे. तुम्हाला माहीतच आहे की भारतीय संघ कसोटी मालिकेत झालेल्या पराभवाला मागे टाकून वनडे मालिकेत एक नवीन सुरुवात करण्यास उत्सुक असेल. कसोटी मालिकेत भारतीय संघाचे फलंदाज आणि गोलंदाज चांगली कामगिरी करू शकले नव्हते, ज्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता वनडे मालिकेची कमान के एल राहुलच्या हाती आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील पहिला वनडे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावर खेळला जाईल. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता सुरू होईल. या सामन्यासाठी नाणेफेक अर्धा तास आधी म्हणजेच दुपारी एक वाजता होईल. या सामन्याचे थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहता येईल. याशिवाय याची लाईव्ह स्ट्रीमिंग जिओ हॉटस्टार ॲपवर उपलब्ध असेल. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आतापर्यंत एकूण चौऱ्याण्णव वनडे सामने खेळले गेले आहेत. भारताने जिंकलेले सामने चाळीस तर दक्षिण आफ्रिकेने जिंकलेले एक्कावन्न सामने जिंकले आहेत. याशिवाय अनिर्णित राहिलेले सामने तीन आहे. या आकडेवारीनुसार वनडे सामन्यांमध्ये भारतासमोर दक्षिण आफ्रिकेचे पारडे जड असल्याचे दिसते. त्यामुळे युवा खेळाडूंसाठी ही संधी असणार आहे. वनडे मालिकेत शुभमन गिल, श्रेयस अय्यर, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांसारखे महत्त्वाचे खेळाडू खेळत नाहीत. त्यामुळे युवा खेळाडूंना आपली क्षमता सिद्ध करण्याची ही एक मोठी संधी असेल. तुम्हाला काय वाटते, तीन वनडे सामन्यांची ही मालिका कोण जिंकेल? तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.